चला, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. एकदा आवाज येतोय का क्लिअर सांगायचं आहे. सगळ्या गोष्टी ऑल क्लिअर असेल तर एकदा सांगायचं आहे. लगेच आपल्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. चला लवकर लवकर बोलत चला. ओके, चला सर्व विद्यार्थी मित्रांचे आपल्या Dnyan Academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी Ashok Magar आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतोय. आज आपल्याला पाहायचे आहे प्रश्न जे काय दोन हजार तेवीस चोवीस किंवा त्या अगोदर झालेल्या ज्या काय पोलीस भरती आहे या पोलीस भरतीमध्ये कशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारल्या गेलेले आहे भाषा या चॅप्टरवर, भाषा विकास या घटकावरती ते प्रश्न आपल्याला पूर्ण अनालिसिस त्या ठिकाणी पाहायचं आहे. आणि यानंतर त्या प्रश्नामध्ये थोडाफार कशा प्रमाणात बदल होईल त्याही गोष्टी आपल्याला काय करायच्या आहे, लक्षात घ्यायच्या आहे. आणि जे भाग झालेत, भाग एक मध्ये आपण भाषा ज्ञान दुसऱ्या भागामध्ये राहिलं जेवढं आहे तेवढं दुसऱ्या भागामध्ये आपण कंप्लीट केलं आणि तिसऱ्या भागामध्ये जो घटक आपण पाहतो आहे तो घटक कोणता आहे तर सगळ्यात महत्त्वाचे त्यावरती आलेले प्रश्न त्या ठिकाणी घेतोय. आता एक गोष्ट लक्षात घ्या, अगोदर जो काय भाग घेतला शेवटचा पार्ट आपण बघितला होता मराठी व्याकरणातील पुस्तके. आता हे मराठी व्याकरणातील जे काय पुस्तके होते हे पुस्तके आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. मग त्यामध्ये the grammar of Maratha language हे विल्यम कॅरी यांचं अठराशे पाच मध्ये आहे. नंतर आहे द महाराष्ट्र भाषेचे व्याकरण दादोबा पांडुरंग तर्खडकर अठराशे छत्तीस यांना पाणिनी म्हणून ओळखलं जातं. नंतर आहे वाक्य मीमांसा गोपाळ गणेश आगरकर अठराशे त्र्याऐंशी. नंतर आहे शास्त्रीय मराठी व्याकरण मोरो केशव दामले एकोणावीसशे अकरा. नंतर आहे महाराष्ट्र भाषेचे व्याकरण गंगाधर शास्त्री फडके अठराशे छत्तीस. आता याची जी पीडीएफ आहे ही पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला या ठिकाणी मिळून जाणार आहे आणि टेलिग्राम चॅनलही जॉईन करायचं आहे तुम्हाला. ज्ञान जे काय टेलिग्राम चॅनल आहे ही टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक या ठिकाणी तुम्हाला आपल्या प्ले स्टोअरमध्ये किंवा आपल्या ज्या डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. वेळ न घालवता आपल्या पुढल्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. आजच्या सेशनचा पहिला प्रश्न आहे भाषा विकास मधला, तो अगदी महत्वाचा प्रश्न आहे. बघा कोणता प्रश्न आहे, एकदा लिंकला सुद्धा काय करा, शेअर करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करा, बरोबर आहे, म्हणजे बाकीच्या पर्यंत आपल्या सर्व गोष्टी काय होतील तर पोहोचतील. ओके, मग आजचा पहिला प्रश्न आहे बघा काय आहे प्रश्न, खालीलपैकी कोणती अभिजात भाषा नाही? खालीलपैकी कोणती अभिजात भाषा नाही हा प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारलेला आहे. काय आहे विचारलेला आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. ओके, चला लवकर लवकर उत्तर कमेंटमध्ये सांगा काय आहे प्रश्न आणि काय नाहीये. बघा अभिजात भाषा नाही या ठिकाणी तुम्हाला लक्ष केंद्रित करायचंय. नाही म्हणल्यानंतर तुम्हाला त्या गोष्टी लगेच काय आल्या पाहिजे, लक्षामध्ये आल्या पाहिजे की नेमका आहे काय नाही काय, ह्या गोष्टी अति तुमच्या महत्वाच्या आहेत. बघा काय आहे तर मराठी भाषा आहे, तर मराठी भाषेला दर्जा कधी मिळाला तर दोन हजार चोवीस ला मिळाला. तमिळला कधी मिळाला तर दोन हजार त्या ठिकाणी चार या ठिकाणी मिळालेला आहे. बंगालीला कधी मिळाला तर दोन हजार चोवीस मध्ये दर्जा मिळाला. तर नसणारी भाषा कोणती आहे, गुजराती या ठिकाणी आहे. ओके, हा आता ह्या ज्या दोन भाषा आहे या कधी मिळाला तर लक्षात ठेवा तारीख आहे तीन ऑक्टोबर. कधीची तारीख आहे, तीन ऑक्टोबर त्या ठिकाणी आहे, तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला अभिजात भाषेचा दर्जा त्या ठिकाणी काय झालेला आहे, मिळालेला आहे. ह्या गोष्टी काय आहे तुमच्यासाठी अति महत्वाच्या आहेत. समजलं इथपर्यंत? ओके, चला नंतरचा प्रश्न आहे तुमच्या सेशन, तो प्रश्न बघा कोणता आहे, अगदी सोपा प्रश्न आहे. दुसरा जळगावला विचारला गेलेला आहे, जळगाव पोलीस दोन हजार चोवीस साठी. चला सांगा लवकर. गुड आफ्टरनून सर्वांचे आपलं स्वागत आहे. चला लवकर लवकर जॉईन व्हा. मराठी भाषेचे पाणिनी, मराठी भाषेचे पाणिनी खालीलपैकी कोणाला संबोधले जाते? तर या ठिकाणी मी शिकवत असताना सांगितलंय, लक्षात ठेवा दादा पाणी आण. दादा पाणी आण म्हणल्याबरोबर तुमच्या लक्षात आलं पाहिजे उत्तर काय असणार आहे, दादोबा पांडुरंग तर्खडकर. सॉरी काय आहे, दादोबा पांडुरंग तर्खडकर. हे दादासाहेब फाळके येणार आहेत का? गोविंद रानडे नाही आणि नारायण सुर्वे सुद्धा नाही. म्हणजे जे काय सेशन आपण घेतलंय त्यानुसार तुम्हाला त्या गोष्टी काय आहे महत्वाच्या आहेत. नंतरचा आजच्या सेशनचा तिसरा प्रश्न आहे बाळांनो, अगदी सोपा, हा जालन्याला विचारला, जालना पोलीस दोन हजार चोवीस मध्ये मराठी भाषेचा अभिजात मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा शोधण्यासाठी शासनाने यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली जाते किंवा नेमली होती, त्याचे अध्यक्ष तुम्हाला सांगायचे आहे. आता यामध्ये हे जुने अध्यक्ष होते. ही समिती दोन हजार बारा मध्ये स्थापन झाली होती, तारीख होती दहा जानेवारी दोन हजार बारा.
दहा जानेवारी दोन हजार बाराला स्थापन झाले. त्यानंतर एक समिती परत स्थापन झाली, तिचा जर का विचारलं फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये, आणि त्याचे अध्यक्ष होते प्राध्यापक ज्ञानेश्वर मुळे. प्राध्यापक ज्ञानेश्वर मुळे हे त्याचे काय होते, अध्यक्ष त्या ठिकाणी होते. आणि हा प्रश्न आता तुमच्यासाठी महत्वाचा ठरेल, सगळ्यांचे उत्तर बरोबर येत आहेत. मग ते होते प्राध्यापक रंगनाथ पठारे हे त्या समितीचे अध्यक्ष होते. स्थापना झाली होती दहा जानेवारी दोन हजार बारा, अध्यक्ष होते रंगनाथ पठारे, समन्वयक होते प्राध्यापक हरी नरके. हिनं अहवाल सादर केला होता कधी, तर एकतीस मे दोन हजार तेराला हिनं अहवाल सादर केला. आणि अहवाल सादर केल्यानंतर यांनी आद्य शिलालेखाचा मान जो दिला तो नाणेघाटातील जो जुन्नर तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये जो काय शिलालेख आहे हा ब्राह्मी लिपीमध्ये दोन हजार दोनशे वीस वर्षापूर्वीचा हा शिलालेख त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात आलेला आहे. कोणी सांगितला? अभिजात भाषा समितीने त्या ठिकाणी सांगितला. चला नंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषा लिपीस कोणत्या नावाने ओळखले जाते? चला लवकर लवकर सांगायचं आहे कोणतं उत्तर असेल. ऑप्शन आहे आणि उप ऑप्शन सुद्धा आहे. वर्णमाला लिपी हा ऑप्शन जाग्यावर समाप्त झाला, म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला अ ऑप्शन दिसेल ते उत्तर आपलं असू शकत नाही. इथे अ असल्यामुळे या ठिकाणी अ असल्यामुळे हा ऑप्शन कटला, इथे अ असल्यामुळे हा ऑप्शन काय झाला, कटला. राहिले आपल्याकडे दोन ऑप्शन. जालना पोलीस दोन हजार चोवीस कुठे विचारलेला आहे ते पण सांगतोय बघा. फक्त ब आणि क बरोबर, फक्त ड बरोबर. आता ड बरोबर म्हणल्यावर तर देवनागरी, मराठी भाषेची लिपी देवनागरी, हिच्यात ब नाही म्हणल्यावर हा पण ऑप्शन कटला. उत्तर असेल दोन नंबर. उत्तर माहीतच नव्हतं कोणतं आहे, पण तरी सुद्धा माहित आहे की देवनागरी लिपीला बाळबोध लिपी म्हणतात आणि ती कोणती आहे, देवनागरी लिपी. म्हणजे ऑप्शन आदर्श लिपी या ठिकाणी नाही आणि वर्णमाला लिपी सुद्धा नाही. अगदी सोपा प्रश्न. चला नंतर आहे मराठी भाषेतील पहिला शिलालेख कोठे आढळला? आता याचं उत्तर जे आहे सगळ्या ठिकाणी जर का विचारलं बाळांनो तर उत्तर दिलेलं आहे कर्नाटक. पण जी अभिजात भाषा समिती आहे, अभिजात भाषा समिती हिनं अहवाल सादर केला होता दोन हजार तेरा आणि या समितीच्या आधारावर आद्य शिलालेखाचा मान जो आहे तो कुठे आहे, तर तो असणार आहे नाणेघाट. कुठे असणार आहे? नाणेघाटामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आहे. आणि हा जो आहे हा दोन हजार दोनशे वीस वर्षापूर्वीचा आहे, दोन हजार दोनशे वीस वर्षापूर्वीचा आहे. आणि हा जो आहे हा ब्राह्मी लिपीमध्ये आहे. कोणत्या लिपीमध्ये आहे? ब्राह्मी लिपीमध्ये त्या ठिकाणी आहे. महारठींनो आणि मराठींनो हा शब्दप्रयोग त्या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. आता हे कर्नाटक का दिलं, तर ते दिलेलं आहे श्रावणबेळगोळ तालुका चेन्नरायपट्टण, जिल्हा हसन, राज्य कर्नाटक. यानुसार तो आपल्याला त्या काय दिला तो कर्नाटक. बाहुबलीच्या त्या पुतळा आहे याच्या डाव्या पायाच्या बाजूला श्री चामुंडेराजे करवेले नऊशे त्र्याऐंशी आणि गंगाराजे सुत्ताले करवेले इसवी सन अकराशे मध्ये ह्या गोष्टी दिल्यामुळे याचं उत्तर काय देण्यात आलं होतं? कर्नाटक. आणि जो आहे महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी आहे. महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणं कोणते आहे? तर एक अक्षी नावाचं ठिकाण आहे आणि अक्षी नावाचं ठिकाण कुठे आहे? तर रायगड जिल्ह्यामध्ये आहे. कुठे आहे? रायगड जिल्ह्यामध्ये आहे. आणि दुसरं ठिकाण आहे कुंडल नावाचं. कुंडल नावाचं ठिकाण कुठे आहे? तर ते सोलापूर या ठिकाणी आहे. कुठे आहे? सोलापूर या ठिकाणी आहे. हा जो आहे शके नऊशे चाळीस मधला आहे, शके नऊशे चाळीस, आणि हा असणार आहे शके नऊशे चौतीस मधला, शके नऊशे चौतीस मधला. पण हा जो आहे हा बावीसशे वीस वर्षापूर्वीचा त्या ठिकाणी आहे. ओके, चला समजलंय. चला नंतरचा प्रश्न आहे बाळांनो काय आहे? खालीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा नाही? मग आपल्याला संस्कृत भाषा अभिजात भाषा आहे, ओडिया आहे, मल्याळम आहे, बंगाली पण आहे. नवी मुंबई दोन हजार चोवीस याच्यामध्ये आता ज्या काय अकरा भाषा आहे या अकरा भाषा तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. कोणत्या कोणत्या आहे? त स ते क म उ कधी कस ते कमो पापा आम बंगाली, पापा आम बंगाली. या पद्धतीनं तुम्हाला ह्या गोष्टी काय करायच्या लक्षात ठेवायच्या. ह्या ज्या आहेत ह्या अकरा भाषा यामध्ये समाविष्ट आहे. तुम्हाला त्या गोष्टी अगोदर घेतलेल्या आहे, यासाठी तुम्हाला अगोदर पूर्ण लेक्चर पाहावं लागेल. नंतर आहे कोणत्या लिपीला सर्व लिपीची जननी म्हटल्या जातं? हा विचारलेला आहे नवी मुंबई दोन हजार चोवीस. नवी मुंबईला दोन हजार चोवीस ला विचारलाय. प्रश्न बघा कसे आहे, क्वालिटीचे प्रश्न आहे. एक जरी प्रश्न चुकला तर आपला कार्यक्रम जाग्यावर होणार आहे, आपला रिझल्ट जाणार आहे. फक्त मराठीनं हे ध्यानात ठेवा, छाती ठोकून सांगतोय तुम्हाला, कारण मराठी ही आपली बोली भाषा असल्यामुळे आपले आउट ऑफ प्रश्न त्या ठिकाणी यायला पाहिजे आणि त्यामुळे त्याचा अभ्यास असायला पाहिजे. मराठीला हलक्यात घेऊ नका, हलक्यात घेतला तर विषयच खलास त्या ठिकाणी होतोय, ध्यानात ठेवा. काय असेल उत्तर? तर खरोष्टी लिपी येणार नाही, कारण खरोष्टी लिपी ही उजवीकडून डावीकडे लिहिली जाते. मोडी लिपी येणार नाही, मोडी लिपी जी होती तेराव्या शतकापासून तर विसाव्या शतकाच्या मध्यंतरापर्यंत वापरल्या जात होते. देवनागरी लिपी कशापासून तयार झाली? तर ब्राह्मी लिपी, आणि सर्वात अगोदर लिपी आहे ब्राह्मी लिपी. आणि जो अगोदर असते, जो सुरुवात असते, जे मूळ असते तोच त्या ठिकाणी असते. मग सर्व लिपीची जननी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ब्राह्मी लिपीला ओळखले जाते आणि ही लिपी आपल्यासाठी महत्वाची आहे. ओके, चला नंतरचा प्रश्न आहे तुमच्यासाठी, खालीलपैकी कोणती भाषा देवनागरी लिपीमध्ये लिहिली जात नाही?
<coughs> नेपाळी आहे, कोकणी आहे, हिंदी आहे का कन्नड आहे? चला लवकर लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करा. अगदी सोपे प्रश्न त्या ठिकाणी आहे. चला, कोणती भाषा आहे? सगळेजण चार म्हणताय, कोणी एक म्हणताय. बर, चार नंबरचा ऑप्शन कन्नड, एक नंबरचा ऑप्शन नेपाळ. तर तुम्हाला या दोन्ही भाषा कळाल्या असेल. कोकणी पण लिहिली जाते, हिंदी पण लिहिली जाते. बाळा ही नेपाळी सुद्धा लिहिली जाते, पण कन्नड भाषा लिहिली जात नाही. ती येडू बिडू आपल्याला कळतच नाही कशी आहेत, बरोबर आहे ना? तेलंगणा राज्य असेल, कर्नाटक राज्य, हा त्या भागात जर गेला तर तुला त्याचा मिळत लागत नाही, नेमकी आहे काय, बरोबर आहे. निस्त्या अशा काहीतरी खुनाखाना तुला दिसतील, हे मेळ लागत नाही. नाही तर तू पाय तिकडे कन्नड भाषेमधली पाटी पाय, नंतर तुला लक्षात येईल, ध्यानात ठेव. नंतरचा प्रश्न आहे जोड शब्द नसलेला पर्याय. जोड शब्द नसलेला पर्याय, जोड शब्द नसलेला पर्याय विचारला आहे. प्रश्न ध्यानात घे, सोपा प्रश्न आहे. टेबल खुर्ची, सल्ला मसलत, अदला बदल, सोने चांदी, शब्द वेगवेगळे आहेत. तुला अभ्यस्त, पूर्ण अभ्यस्त, अंश अभ्यस्त, अनुकरण वाचक, जोड शब्द, संयुक्त शब्द असे भरपूर कुटाणे आहेत. तुला प्रश्न कशा पद्धतीने विचारलाय त्याचं